वाड्यातील ट्रिपल मर्डर केसने पूर्ण तालुका हा हादरून गेलेला आहे. म्हणजे सर्वत्र या खुनाची चर्चा सुरू आहे. चोवीस तास उलटून गेलेत, अजूनही कुठल्याही आरोपीला पकडलं गेलेलं नाहीये आणि म्हणूनच या प्रकरणातील गूढ हे अधिक वाढलेलं आहे. वाडा भिवंडी या मुख्य रस्त्यावर नेहरुळी एक छोटंसं गाव आहे. या गावामध्ये भर वस्तीत हे गुजराती कुटुंब राहत होतं. अगदी घराला घरं लागून होती आणि अशा वस्तीमध्ये तिघांचेही खून होतात आणि बारा दिवस कुणालाही कसलाही थांग पत्ता लागत नाही. त्याच्यामुळं या प्रकरणातील रहस्य हे अधिक गडद झालेलं आहे. पोलिसांनी तात्काळ चार पथकं ही तपासासाठी रवाना केलेली आहेत. कुठलाही धागादोरा हाती नाही आहे, पुरावा हाती नाही आहे आणि अशा परिस्थितीमध्ये पोलीस आता तपास करतायत. एक फक्त धागादोरा हाती आहे, तो म्हणजे या कुटुंबाच्या शेजारी राहणारे जे भाडेकरू कुटुंब होते परप्रांतीय, ते मात्र गायब आहेत. त्यांचा तपास आता पोलीस घेत आहेत. म्हणजे खरं तर त्यांना ताब्यात घेतल्यानंतर नक्की काय घडले, कारण ते अगदी शेजारी राहत होते आणि ज्यावेळेस ही घटना घडली त्याच वेळेस म्हणजे बारा दिवसापूर्वीच हे परप्रांतीय कुटुंबही अगदी गायब झालेलं आहे. आता भाडेकरू कसे ठेवायचे, कुणाला ठेवायचे याचीही चर्चा तालुक्यामध्ये जोर धरू लागलेली आहे. आज दुसऱ्या दिवशी वरिष्ठ पोलीस अधिकाऱ्यांनी नेहरोळी येथील घटनास्थळाला भेट दिलेली आहे. त्यामध्ये पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील, डीवायएसपी गणपतराव पिंगळे आणि अन्य वरिष्ठ अधिकारी तिथे येऊन गेलेले आहेत. फॉरेन्सिक टीमलाही पाचारण केलं होतं, त्यांनीही तिथे तपास केलेला आहे. पोस्टमार्टमसाठी तिन्ही मृतदेह हे जे जे हॉस्पिटलला पाठवलेले आहेत. तिथून जो रिपोर्ट येईल त्यानंतर खरी परिस्थिती काय आहे ती कळेल. आत्तापर्यंत कुठल्याही आरोपीला ही अटक झालेली नाहीये. नेहरुळी या एका छोट्याशा गावामध्ये गुजराती कुटुंबीय राहत होते. हे राठोड कुटुंबीय ज्या ठिकाणी राहत होते त्याच घरामध्ये त्यांचे मृतदेह सापडलेले आहेत. खरं तर बारा दिवसापूर्वी त्यांचा संपर्क हा नातेवाईकांशी तुटला होता आणि म्हणून त्यांना शोधण्यासाठी त्यांचा मुलगा सुहास हा नेहरुळी येथे आला होता. मात्र घराला कुलूप होतं. कुटुंबीय आजारी आहेत का म्हणून त्यांनी काही दवाखाने तपासले, नातेवाईकांना फोन केला, मात्र कुठेही त्यांचा शोध लागला नाही आणि म्हणून त्यांनी काही कागदपत्र घरामधून घेण्यासाठी कुलूप तोडलं आणि कुलूप तोडल्यानंतर घरामध्ये जे काही दृश्य दिसलं त्याने तो हादरून गेला. दोन मृतदेह म्हणजे स्त्रियांचे जे मृतदेह होते, आई आणि मुलगी यांचे, हे बंद पेटीमध्ये, तर वडिलांचा मृतदेह हा बाथरूममध्ये हा सापडला होता. दुर्गंधी पसरू नये, वास शेजारी जाऊ नये म्हणून त्या प्रेतांवर जाड गाद्या ह्या टाकण्यात आल्या होत्या.
आणि त्याच्यामुळं ह्या प्रकरणाचा तपास किंवा या प्रकरणाची संशयही कुणाला आला नव्हता. राजकोट म्हणजे गुजरातमध्ये जे राजकोट गाव आहे तिथे फेब्रिकेशनचा जो व्यवसाय त्यांचा मुलगा जो करत होता तो सुहास, तो आला नसता तर अजूनही या प्रकरणाचा तपास किंवा ह्या प्रेतांचा शोध लागला असता का असा प्रश्न विचारला जातोय. खरं तर सुहास आल्यानंतर या प्रकरणाला वाच्यता फुटलेली आहे, म्हणजे वाचा फुटलेली आहे. मृतदेह अत्यंत सडलेल्या अवस्थेत होते. दुर्गंधी जेव्हा ते घर उघडलं गेलं त्यावेळेस प्रचंड दुर्गंधी येत होती. मात्र शेजारी कुणालाही त्याचा सुगावा लागला नाही किंवा कुठल्याही प्रकारचा वास दुर्गंधी ही आली नव्हती. हे कुटुंब ज्या ठिकाणी राहत होते त्याच ठिकाणी त्यांचा एक भाडेकरू राहत होता आणि तो भाडेकरू अगदी बारा दिवसापासूनच गायब आहे. त्यामुळे संशयाची जी सुई आहे ती त्याच्याच भोवती फिरते. किंवा अजूनही याच्यामध्ये काही धागेदोरे असतील, काही गुजरातमधील जमिनींच्या प्रॉपर्टीवरनं काही वाद होते का किंवा आणखीन या प्रकरणाला काही धागेदोरे सापडतात का, या दृष्टीने आता पोलीस तपास करतील. खरं तर ही घटना का घडली, खून कोणी केले, उद्देश काय होता याबाबत कुठलीही माहिती आतापर्यंत हाती लागलेली नाहीये. विशेष म्हणजे भर वस्तीमध्ये हा खून झाला होता. बारा दिवस प्रेत सडत होती आणि कुणालाही याचा थांग पत्ता लागला नव्हता आणि म्हणूनच या प्रकरणातील गूढ वाढलेला आहे. पोलीस आता सर्व शक्तीनिशी तपास करतायत. अगदी पोलिसांची पथकं ही ज्या ज्या ठिकाणी रवाना व्हायला हवी होती त्या त्या ठिकाणी रवाना झालेली आहेत आणि पोलीस अधीक्षक बाळासाहेब पाटील हे स्वतः या पूर्ण प्रकरणावर लक्ष ठेवून आहेत. त्यामुळे लवकरच आरोपी गजाआड होतील अशी शक्यता निर्माण झाली आहे.